नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कुठल्या विद्यार्थ्याला नेमकं कुठलं कागदपत्र लागणार आहे मित्रांनो, त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आले की सर नॉन क्रिमिलेअर आम्हाला सर्टिफिकेट लागेल का, उत्पन्नाचा दाखला लागेल का, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल का? तर नेमकं कुठल्या कास्टच्या विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारचं सर्टिफिकेट लागेल, तर यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर खूप व्हिडिओ महत्त्वाचे आहे, सर्वांनी नीट बघा. जे आणि त्याचबरोबर ओरिजिनल लागेल का की झेरॉक्स लागेल, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचबरोबर कुठलं सर्टिफिकेट कुठं मिळेल यावरती पण चर्चा करू, कारण अकरावीच्या ॲडमिशनसाठी ही सर्टिफिकेट खूप महत्त्वाची आहे. तर पटकन जाऊयात पुढं. पण हे सगळं जाणून घेण्याच्या अगोदर कुठल्या विद्यार्थ्यांसाठी, कुठल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी किती आरक्षित जागा आहे ते या ठिकाणी बोर्डानंच आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे. एक बुकलेट बोर्डानेच जाहीर केलेलं आहे, ते आपल्याला इथं समोर दिसतंय की कुठल्या वर्गासाठी, कुठल्या प्रवर्गासाठी किती जागा, किती टक्के जागा आहे. तिथं जर तुम्ही बघितलं तर अनुसूचित जातीसाठी जवळपास तेरा टक्के आरक्षित जागा आहेत. अनुसूचित जमातींसाठी म्हणजे एस टीसाठी शून्य पॉईंट सात सॉरी सात टक्के जागा आहेत. विमुक्त जाती अ याच्यामध्ये तीन टक्के जागा आहेत. भटक्या जमातींसाठी ब एन टी बी त्याच्यामध्ये जवळपास दोन पॉईंट पाच टक्के जागा आहेत. भटक्या जमाती क या प्रवर्गासाठी तीन पॉईंट पाच टक्के जागा आहेत. भटक्या जमाती ड या प्रग प्रवर्गासाठी दोन टक्के जागा आहेत. आणि अशा प्रकारे इथं बघा, इथं इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी गटासाठी एकोणीस टक्के जागा आहेत आणि सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग एस ई बी सी इथे दहा टक्के आहेत. आणि आर्थिक दुर्बल घटक म्हणजे जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीमधून आहेत, खुल्या प्रवर्गामधून आहेत, परंतु त्याचं जे इन्कम आहे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, तर त्या विद्यार्थ्यांना हे ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट काढावं लागेल. हे जर असेल तर दहा टक्के जागा आरक्षित असतात. यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागेल. उत्पन्नाचा दाखला काढल्यानंतर हे सर्टिफिकेट तुम्हाला काढता येतं. तर एकूण अठ्ठावीस टक्के ह्या आरक्षित जागा आहेत. तर हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता कोणाला नेमकं कुठलं सर्टिफिकेट लागेल यावरती जरा चर्चा करूयात. आणि इथं बोर्डानेच आपल्या याच वेबसाईटवरती हे बुकलेट जारी केलेलं आहे. तर याच्यामध्ये काय दिले बघा, प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एस एस सी मार्कशीट आहे ती आता दहावीची, ती सगळ्यांसाठी कंपल्सरी लागणार आहे. सर्व कुठल्याही कॅटेगरीतला तो असू दे, त्या विद्यार्थ्याला इथे एस एस सीची मार्कशीट लागणार आहे. त्याचबरोबर S S C leaving certificate, शाळा सोडल्याचा दाखला सर्वांसाठी लागणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी. जो विद्यार्थी दहावीला ॲडमिशन, अकरावीला ॲडमिशन घेणार तो कुठल्याही प्रवर्गातला असू दे, कुठल्याही कॅटेगरीतला असू दे, सगळ्यांना ही दोन जे आहेत ना रेडमध्येच तुम्हाला दिसतात गुलाबीमध्ये, तर ही कंपल्सरी कागदपत्र आहेत आणि ओरिजिनल लागतील सुरुवातीला, आणि नंतर आपण झेरॉक्स पण याच्या मारून घ्या, कारण एस एस सीचं जे लिव्हिंग सर्टिफिकेट येतं तर ओर ओरिजिनलच लागतं आपल्याला.
त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कोणाला लागणार? बघा, S C, S T, V J N T, O B C, S B C, S E B C या सर्व विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. आणि त्यानंतर E W S eligibility certificate, जे ई डब्ल्यू एसचं फॉर्म भरणार आहेत असे विद्यार्थी त्यांच्यासाठी. ओके, मग यासाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं उत्पन्नाचा दाखला लागेल आणि त्याच्यानंतर हे सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल. आणि नॉन क्रिमिलेअर हे सर्टिफिकेट कोणाला लागणार आहे हा एक प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी विचारला. तर हे सर्टिफिकेट बघा, इथं जर तुम्ही बघितलं तर एस सी आणि एस टी सोडून बाकी सर्व विद्यार्थ्यांना बघा इथं व्ही जे एन टी मध्ये जे विद्यार्थी आहेत, ओबीसी आहेत, एस बी सी आहेत, एस ई बी सी या विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट लागणार आहे. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना लागणार नाही. तर हे पण सर्टिफिकेट जे आहे ते खूप गरजेचं आहे. ओके, यानंतर बाकी इतर सगळ्यात जास्त महत्त्वाचे सर्टिफिकेट मित्रांनो हीच आहेत. ही सर्टिफिकेट जास्तीत जास्त इम्पॉर्टंट्स आहेत आणि बाकी क्वचितच आहेत. ही सर्टिफिकेट बघा, याच्यामध्ये डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे आहेत, सिव्हिल सर्जन म्हणजे जे विद्यार्थी आपले दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी हे सर्टिफिकेट लागतं. कलेक्टर सर्टिफिकेट प्रोजेक्ट अफेक्टेड असे काही लोक असतील किंवा भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी हे सर्टिफिकेट लागणार आहे, collector certificate. Parents transfer order and joining report जे आहे ते word of wards of transferred एम्प्लॉईजसाठी. त्याच्यानंतर स सर्व्हिस सर्टिफिकेट और डिस्ट्रिक्ट सैनिक बोर्ड सर्टिफिकेट, बघा ही काही सर्टिफिकेट्स आहेत, हे तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर पण जास्तीत जास्त इम्पॉर्टंट ही वरची जी सर्टिफिकेट आहेत ती आहेत. आता याचा एक मस्त स्क्रीनशॉट मारून घ्या मित्रांनो, तुम्हाला लागेल या पहिल्या पॉईंटचा. मला तर वाटतं ही पाच सर्टिफिकेट आपल्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. ओके, तर ही पाच सर्टिफिकेट जे आहेत त्याचा एक स्क्रीनशॉट मारून घ्या, तुमच्याकडे हा सेव्ह राहायला पाहिजे. तर ही सर्टिफिकेट जी आहेत ती सगळी जमा करून ठेवा. जर जे विद्यार्थी ज्या ज्या प्रवर्गामध्ये येतात तर त्या संदर्भातली सर्टिफिकेट, आणि ही सर्टिफिकेट ओरिजिनल लागणार का, झेरॉक्स लागेल का? तर मित्रांनो ओरिजिनलच सर्टिफिकेट लागेल लागणार तुम्हाला. हे सगळे या सगळ्या ओरिजिनल सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला तिथं दाखवा दाखवावे लागतील. याचा फोटो पण काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरत असताना या ओरिजिनल सर्टिफिकेटचा फोटो तुम्हाला खूप उपयोगात ठरू शकतो. तर ही सगळी सर्टिफिकेट नक्कीच तुम्ही काढाल. आणि तर हे जे बुकलेट आहे हे जर तुम्हाला हवं असेल तर हे बुकलेट याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही हे बुकलेट जे आहे ते डाउनलोड करू शकता आणि याच्यामध्ये बरीचशी माहिती आहे. अकरावीच्या ॲडमिशनच्या संदर्भात जर तुम्ही बघितलं तर खूप सारी माहिती याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर हे बुकलेट तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो तुम्हाला लिंक, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन हे बुकलेट जे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकताय. ठीक आहे, तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.